नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, चांगली झोप आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाची आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही कोणत्या दिशेला डोके ठेवून झोपता याचाही तुमच्या झोपेवर आणि आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. चला तर मग बघूया झोपण्यासाठी योग्य दिशा कोणती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी काही विशिष्ट दिशा शुभ मानल्या जातात. या दिशांमध्ये झोपल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमची झोप सुधारते. सर्वात उत्तम दिशा म्हणजे तुमचं डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असणं. जेव्हा तुम्ही दक्षिणेकडे डोके ठेवून झोपता तेव्हा तुम्ही पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी एकरूप होता. यामुळे तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते, तुमचं आरोग्य सुधारतं आणि सकाळी तुम्ही ताजेतवाने उठता. ही दिशा ऊर्जा आणि चैतन्य वाढवते असं मानलं जातं. दुसरी चांगली दिशा म्हणजे पूर्वेकडे डोके ठेवून झोपणे. ही दिशा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि शांत झोपेसाठी मदत करते. जर तुम्ही विद्यार्थी असाल किंवा काही सर्जनशील काम करत असाल तर पूर्वेकडे डोके करून झोपणे विशेषतः फायदेशीर ठरू शकते, कारण यामुळे एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते असंही मानलं जातं. आता कोणत्या दिशेला झोपणे टाळावे? वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे डोके ठेवून झोपणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते, ज्यामुळे झोपेमध्ये अडचणी येऊ शकतात आणि आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पश्चिमेकडे डोके ठेवून झोपण्याबद्दल बोलायचं झाल्यास काही व्यावसायिक संदर्भात ही दिशा फायदेशीर मानली जाते, परंतु सर्वसाधारणपणे आरोग्य आणि झोपेसाठी दक्षिण किंवा पूर्वज दिशा चांगली मानली जाते. हे सर्व वास्तुशास्त्रानुसार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की वैज्ञानिकदृष्ट्याही तुमच्या डोक्याची दिशा दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे असल्यास चांगली झोप मिळण्यास मदत होते. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या या सोप्या नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या झोपेची गुणवत्ता आणि एकूणच आरोग्य नक्कीच सुधारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.